वर्ष 2 वर्ष आरामात साठवून ठेवता येते. आपल्या तब्येतीचा खजाना हे जर रोज थोडं थोडं जरी खाल्लं तरी आपली तब्येत चांगली राहते, इम्युनिटी बूस्ट होते. तर याला आपल्याला मेहनत लागत नाही, अगदी 10 मिनिटात बनते, झटपट बनते, बिना मेहनतीच्या अगदी छान अशी चविष्ट अशी ही रेसिपी आहे. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार आणि कसं कसं केलेलं आहे, म्हणून स्किप करून बघू नका. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघा मी 5 किलो आवळे आणले. मी वर्षभरासाठी आवळ्याचे कुठले ना कुठले वेगवेगळे पदार्थ करून स्टोअर करून ठेवते, कारण की जसं ॲपल खाणं रोज डॉक्टर म्हणतात की एक ॲपल खाल्लं की डॉक्टरची पायरी, दवाखान्याची पायरी चढावी लागत नाही, त्याचप्रमाणे आवळा पण हा फार आवश्यक असतो, व्हिटॅमिन सीचा भंडार असतो. तर मी आवळ्याचे भरपूरसे पदार्थ करून ठेवते. तर इथे मी आवळे आणले होते, काही आवळे धुवून स्वच्छ केले आणि त्याला किसून घेतलं. जाडसर किसणीने किसायचं, अगदी बारीक किसणीने किसायचं नाही. तर जाडसर किसणीने किसलं झटपट किसून होतात. तर मी 2 किलोच्या आसपास आवळे किसून घेतलेत. आता किसून झाल्यावर एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेत आहे. आता त्यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्त घालायचं, म्हणजे सुकल्यानंतर ही आवळा सुपारी जी असते, मुखवास आवळ्याचा अगदी छान चटपटीत असा लागतो. तर मी इथे मीठ घातलेलं आहे साधारणतः 2 चमचे, 1 चमचा काळं मीठ घातलेलं आहे. काळं मीठ नक्की घाला, फार छान चव येते. त्यानंतर इथे घातलेला आहे मी काळी मिरी पावडर, साधारणतः 1 चमचा हिंग घातलेला आहे, पचनाला आवश्यक असतो त्यामुळे हिंगसुद्धा घातलेला आहे. आता सगळे सुके मसाले घालून झालेले आहेत. त्यानंतर इथे छान रंग येण्यासाठी मी बीटरूट किसलेला आहे, 1 पाव बीटरूट घेतलेला आहे मी. 2 किलोला 1 पाव बीटरूट पुरेसा आहे. तर बीटरूटचे पण छान किस करून घेतलं. हवा तर तुम्ही बीटरूटचा जो किस कराल तो बारीक केला तरी चालेल, पण आवळ्याचा जो किस कराल तो थोडासा जाडसर असायला पाहिजे, कारण की सुकल्यानंतर तो बारीक होतो, म्हणून थोडा जाडच त्याचा किसणीने किसायचा. जरा याला छान मिक्स करून घेतलं. बघा रंग खूप सुंदर झालेला आहे. तर तुम्ही ताटात पसरवू शकता, वेगळी छोट्या छोट्या म्हणजे ताटं असेल तर त्यात पातळ अशी लेअर टाकून. तर माझ्याकडे परडं आहे, त्याच्यावर मी पॉलिथिन घातलेलं आहे आणि पातळ लेअर करून हे पसरवून घेते. 2 दिवस उन्हात वाळून घेणार. तुमच्याकडे ऊन नसेल येत तर फॅनच्या हवेतसुद्धा छान वाळतात हे. तर छान वाळून घ्यायचे. वाळवल्यानंतर याला 2-3 वर्ष आपण छान स्टोअर करू शकतो. तर मी छान पातळ पसरून घेतले, 2 दिवस छान उन्हात वाळून घेतले. 2 दिवसानंतर तिसऱ्या दिवशी असे छान वाळून रेडी झालेले आहेत. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या आणि छान छान अशा रेसिपीज आहे आणि कुरकुरीत आवळा सुपारीची सुद्धा रेसिपी एंड स्क्रीनला I बटनला दिलेली आहे, तर नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा, कारण की आपल्याला सध्या इम्युनिटी बूस्ट करण्याची गरज आहे. तर त्यामुळे तर अशी 2 दिवसानंतर छान वाळलेली आहे. आता याला मी वर्ष 2 वर्षासाठी स्टोअर करते. मुलं तर असेच जाता येता छान चमच्याने एक एक चमचा खात जातात.
तर एअरटाईट डब्यात छान स्टोअर करून ठेवायची आणि वर्षभर याची मस्त एन्जॉय करायचा आंबट चटपटीत अशी आवळा सुपारी. तर आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.